त्याच्या मागे दुसरे पुढे अजूनही पुढे मुस्ल भरपाय कुठे अजून एक त्याच्या मागे मदत किती देत तुला आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मे महिन्याच्या शेवटी मे जून जुलै ऑगस्ट आणि आज सप्टेंबर अखेर या राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झालेली आहे पहिली अतिवृष्टी ही विदर्भामध्ये त्याचा फटका जास्त बसला त्यानंतर विदर्भ आणि मराठवाडा आणि आज संपूर्ण राज्यामध्ये त्या अतिवृष्टीचा फटका हा माझ्या शेतकऱ्यांना बसलेला आहे त्यांच्या पिकांना खूप मोठं नुकसान हे राज्यामध्ये झालेलं आहे जर राज्याचा संपूर्ण जर विचार केला तर साधारणत जवळजवळ सत्तर लाख एकर पिकाचं नुकसान हे राज्यामध्ये झालेलं आहे खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्यांची नदी काढची काठची जी जमीन आहे ती जमिनीची माती सकट सगळी जमीन माती वाहून गेलेली आहे अनेक पशुधन हे त्यामध्ये त्यांचं नुकसान झालेलं आहे अनेक घरामध्ये पाणी गेलेलं आहे घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये फडझड झालेली आहे शाळा असतील किंवा इतर गोष्टी असतील खूप मोठं नुकसान आहे आणि या नुकसानीचे पंचनामे करण्याचा आदेश या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील एकनाथजी शिंदेसाहेब असतील अजितदादा पवारसाहेब असतील हे तिन्ही नेते ह्या संपूर्ण राज्याच्या परिस्थितीवरती लक्ष ठेवून आहेत सगळीकडे पंचनाम्याचं काम हे युद्धपातळीवरती सुरू आहे माझ्या शेतकरी बांधवांना या निमित्तानं मी एवढं सांगू इच्छितो की शेवटी हे निसर्गाचं संकट आहे शेवटी आपल्या सगळ्यांना याला सामोरं जावंच लागेल शेवटी धीर धरावंच लागेल शेवटी या संकटाच्या काळी अडचणीच्या काळी हे शासन तुमच्या सगळ्यांच्या पाठीमागे आहे ज्यांच्या ज्यांचे नुकसान भरपाई झालेली जो पंचनामे पूर्ण झालेत त्यांना नुकसान भरपाई दिलेली आहे अजूनही ज्यांची नुकसान भरपाई देण्याचं राहिलेलं आहे ते सर्व नुकसान भरपाई ज्या अतिवृष्टीमुळे ज्या शेतकऱ्यांचं नुकसान होणार आहे ती संपूर्ण नुकसान भरपाई दिपाळीच्या अगोदर माझ्या सगळ्या शेतकरी बांधवांना दिली जाईल परंतु शेवटी हे संकट खूप मोठं आहे त्यामुळे या संकटाला आपल्या सगळ्यांना सामोरं घेऊन मुकाबला हा करणं गरजेचं आहे मागणी शंभर टक्के शेतकऱ्यांची आहे कुठलाही निर्णय घेताना किंवा कुठलाही निर्णय करताना शेवटी केंद्र सरकारचे निकष काय आहेत राज्य सरकारचे निकष काय आहेत शेवटी हे निकष बघून पण हे निकष बघण्यापेक्षा जो आडसणी झालेल्या शेतकऱ्याला मदत मिळाली पाहिजे त्याला मदत झाली पाहिजे ही शेवटी शासनाची भूमिका आहे शेवटी हे शासन हे शेतकऱ्यांच्या पाठिंब्यावरच अवलंबून आहे त्यामुळे शेतकऱ्यांना मदत करणं शेवटी आमचं कर्तव्य आहे आणि निश्चित प्रकारे हे सरकार

शेवटी जे आपल्याला माहिती आहे की एन डी आर एफच्या असू द्या ह्याच्या माध्यमातून असू द्या राज्य सरकारच्या माध्यमातून असू द्या ही जी मदत होती याचे शेवटी रक्कम ठरलेले आपण म्हणता ते बरोबर काही काळ पाठीमागं ही रक्कम ही वाढवण्यात आली होती या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री आज मंत्रिमंडळामध्ये संपूर्ण अहवाल आम्ही त्यामध्ये त्यांच्यासमोर ठरव ठरू ठेवू आणि ते ठेवल्यानंतर निश्चित प्रकारे या बाबतीमध्ये माझ्या शेतकरी बांधवांसाठी योग्य तो चांगला निर्णय घेण्याचा प्रयत्न सरकार राज्य सरकार करेल ज्या ज्या जनावरं वाहून गेले त्या सर्व जनावरांचे जे जे वाहून गेले त्याची सगळी माहितीही संकलित केली जा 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 जात आहे ज्या ज्या जे जनावरं वाहून गेलेली त्या सर्वांना मदत केली जाईल मागणी बरोबर आहे तुमच्या आता या बाबतीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही मुख्यमंत्री योग्य वेळी योग्य निर्णय घेतील असं कमी वगैरे शेवटी हे निसर्गाचं संकट आहे या संकटाला शेवटी हे संकट काही सांगून येत नाही हे आलेले संकट या संकटाला आपण सामना करणं आपलं गरजेचं आहे निश्चित प्रकारे मी एवढंच आपल्याला पुन्हा एकदा सांगतो की राज्य सरकार हे संपूर्ण या या अडचणीच्या काळामध्ये शेतकऱ्याच्या पाठीमागं उभं राहील जिल्ह्याने जिल्ह्याने जर माहिती आपण जर केली तर संपूर्ण राज्यामध्ये सत्तर हजार एकर पिकाचं नुकसान झालेलं आहे आणि त्याचा जर विचार केला तर संपूर्ण सगळ्यात जास्त नांदेड जिल्हा दोन नंबर सोलापूर यवतमाळ धाराशिव बीड अहिल्यानगर वाशिम बुलढाणा जालना हिंगोली अकोले साधारण एकूण तीस जिल्ह्यामध्ये याचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि सत्तर लाख एक एकर पिकापैकी साधारणतः ह्या महिन्यामध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये साधारणतः एकतीस लाख एकर शेती पिकाचं नुकसान झाले आहे त्यामध्ये बीड आणि धाराशिवचं आणि सोलापूर या तीन जिल्ह्यामध्ये शेतकरी यांच्या पिकाचं जास्त नुकसान झालेलं आहे

आणि कालपासून महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा अतिवृष्टीला सुरुवात झालेली आहे विशेषतः काल आणि आज मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र या दोन विभागामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडून शेतीचं आणि एकूणच सार्वजनिक मालमत्तेचं आणि लोकांच्या घरांचं हे फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे आणि निश्चितपणानं शासन या सगळ्या एकूण परिस्थितीवर नजर ठेवणे आणि त्या संदर्भातल्या योग्य त्या सूचना संबंधित जिल्हा प्रशासन असेल विभागीय आयुक्त असतील यांना या, या संदर्भामध्ये त्या ठिकाणी सूचना देण्यात आलेल्या आहेत खरंतर मे महिन्यापासून राज्यामध्ये आपण सर्व दूर हा त्या ठिकाणी झालेला पाऊस बघतोय आणि मे महिन्यापासूनच राज्यामध्ये शेतीचं आणि शेतकऱ्यांचं फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं सुद्धा आपण सगळेजण बघतोय आणि सरकार या संदर्भात अतिशय संवेदनशील आहे या संदर्भामध्ये साधारण खरीप पंचवीसमध्ये शेती पिकाच्या नुकसानीसाठी मदत म्हणून एकतीस पॉईंट चौसष्ट लाख शेतकऱ्यांना आजपर्यंत बावीसशे पंधरा कोटी रुपये मदत ही मंजूर सरकारनं केलेली आहे आजच आम्ही त्या ठिकाणी अमरावती विभागाकरता पाचशे पासष्ट पासष्ट कोटीचा नागपूर विभागाकरता तेवीस पॉईंट पंच्याऐंशी कोटी पुणे विभागाकरता चौदा पॉईंट अठ्ठावीस कोटी, कोटी। आणि छत्रपती संभाजीनगर विभागाकरता सातशे एकवीस पॉईंट सत्तावन्न कोटी आणि नाशिक विभागाकरता तेरा पॉईंट सत्याहत्तर कोटी रुपयाचा जार आजच आम्ही वितरित करतोय या संदर्भामध्ये शासन निश्चितपणानं आणि सगळे मंत्रीगण आणि राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री असतील दोन्ही उपमुख्यमंत्री असतील आणि राज्य सरकारमधले सगळे मंत्री या संदर्भामध्ये लक्ष ठेवून आहेत प्रत्येक जिल्ह्यातले संबंधित पालकमंत्री हे त्या त्या ठिकाणी जाऊन संबंधित विभागाचा संबंधित जिल्ह्याचा आढावा घेऊन योग्य त्या प्रकारचे निर्देश सुद्धा त्या ठिकाणी निश्चितपणाने देतील निश्चितपणानं शेतकऱ्यांची या संदर्भात ओला दुष्काळाची मागणी आहे या संदर्भात राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि एकूणच मंत्रिमंडळ या संदर्भामध्ये योग्य तो विचार विनिमय करून निश्चितपणाने निर्णय घेण्याची प्रक्रिया करते नाही आता त्या संदर्भामध्ये कृषी मंत्री योग्य ते सांगू शकतील मी मदत आणि पुनर्वसन विभागाचा विषय एकूण तीस नऊ पंचवीस पासून छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये सातशे एकवीस कोटी रुपये पॉईंट अठ्ठ्याण्णव हा जार आम्ही त्या ठिकाणी वितरित केलेला आहे त्याचबरोबर नाशिक विभागामध्ये तेरा पॉइंट सत्याहत्तर कोटीचा जार आम्ही त्या ठिकाणी वितरित केला आहे त्याचबरोबर ऑगस्ट पंचवीस मध्ये पुणे विभागाकरता चौदा पॉईंट एकोणतीस कोटी नागपूर विभागाकरता तेवीस पॉईंट पंच्याऐंशी कोटी आणि अमरावती विभागाकरता पाचशे पासष्ट पॉईंट साठ कोटी रुपये त्याचबरोबर शासन अठरा नऊ पंचवीस निर्णयानुसार साधारण एकशे छत्तीस पॉईंट चार कोटी अमरावती विभागाकरता आणि कोकण विभागाकरता साधारण दहा पॉईंट त्रेपन्न कोटी अशा पद्धतीचे निर्णय याच्यापूर्वी आम्ही काढलेले आहेत त्याचबरोबर साधारण सहा आठ पंचवीसला अमरावती विभागाकरता शहाऐंशी पॉईंट तेवीस कोटी आणि संभाजीनगर विभागाकरता चौदा पॉईंट पंचावन्न कोटी असा एकूण साधारण त्र्याहत्तर पॉईंट चौपन्न कोटी अशा पद्धतीनं साधारण बावीसशे कोटी रुपये हे खरीप हंगामाकरता आजपर्यंत शासनानं मदत देण्याचे निर्देश दिलेले आहेत